नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली आहे ना, त्या हत्येच्या पाठीमागची जी काही मर्डर मिस्ट्री आहे त्यातील एक एक भाग आता तपासामध्ये समोर येतोय आणि अत्यंत धक्कादायक असे खुलासे CID आणि SITच्या तपासामध्ये समोर येताना दिसत आहेत. म्हणजे या सगळ्याचा मास्टर माइंड हा WalmikKarad आहे हे तर जवळपास निश्चितच झालेलं आहे. मात्र ही घटना कशी घडली, या पाठीमागं कुठली कॉन्स्पिरन्सी होती, कशा पद्धतीनं हा कट शिजला, याचे धागेदोरे जुळवण्यासाठी SIT आणि CIDची टीम ही गेल्या महिनाभरापासून मेहनत मशक्कत करत आहे. त्यात विष्णू चाटे जो यातील एक आरोपी आहे त्याचा मोबाईल सापडत नसल्यामुळं पोलीस अधिकच हैराण झालेले आहेत. तपास यंत्रणांनी हा मोबाईल शोधण्यासाठी थेट नाशिकपर्यंत देखील धडक मारलेली आहे, पण अद्यापपर्यंत त्यांना गेल्या 25 दिवसात विष्णू चाटेचा मोबाईल सापडू शकलेला नाही. मात्र CIDच्या किंवा SITच्या तपासामध्ये जो एक सगळ्यात मोठा धक्कादायक खुलासा झालेला आहे की संतोष देशमुख याची हत्या करताना किंवा त्याला मारहाण करताना एका ग्रुपवर व्हिडिओ कॉल केला गेला होता आणि हा व्हिडिओ कॉल 18 ते 25 वर्ष वयोगटातील 5 ते 6 मुलांनी किंवा तरुणांनी पाहिला. या व्हॉट्सॲप ग्रुपचं नाव होतं मोक्कारपंथी. म्हणजे बघा, जे आरोपी आहेत ज्यांनी हे कुकर्म केलेलं आहे किंवा ज्यांनी ही निर्घृण हत्या केलेली आहे ते देखील एक प्रकारे मोक्कार असल्यासारखेच होते. त्यांना ना घर होतं ना दार होतं, कुणाचा धाक नव्हता. फक्त पैसा कमवण्यासाठी म्हणून कुणाचं तरी अपहरण करायचं, कुणाला तरी खंडणी मागायची, कुणाची तरी जमीन बळकवायची, कुणाला तरी मारहाण करायची, एवढाच उद्योग या प्रतीक घुले, विष्णू चाटे, जयराम चाटे, महेश केदार, सुदर्शन घुले, सांगळे आणि कृष्णा आंधळे यांना माहीत होता. आणि हे सगळं जे सुरू होतं ते WalmikKarad याच्या इशाऱ्यावर सुरू होतं. कुठेही दहशत माजवायची असेल तर हे सगळे एक टोळी बनून या आपल्या कुकर्माला अंजाम देत असत. आणि आता पोलीस तपासात जो हा धक्कादायक खुलासा झालाय की सुरुवातीपासूनच आमदार सुरेश धस असतील, आमदार संदीप क्षीरसागर असतील, जितेंद्र आव्हाड असतील, बजरंग सोनवणे असतील किंवा इतरही सगळेच जे सत्ताधारी आणि विरोधी पक्षातले आमदार आहेत, त्यांचं एक म्हणणं होतं की या मारहाणीचा किंवा खून करतानाचा व्हिडिओ कॉल हा कुणाला तरी गेलेला आहे आणि तो आकाला गेलेला आहे, म्हणजेच वाल्मिक कराडला गेलेला आहे, असा देखील आरोप या सगळ्यांनी केला होता. आणि आता कुठंतरी त्या आरोपाला पुष्टी मिळताना दिसून येत आहे. यावेळी व्हिडिओ कॉल केला गेला होता आणि तो व्हिडिओ कॉल हा आकासोबतच मोक्कारपंथी या ग्रुपला देखील केला गेला का, याचा तपास आता पोलीस करतायत. पोलिसांना किंवा तपास यंत्रणांना मोक्कारपंथी या ग्रुपवर ज्या टायमिंगमध्ये मारहाण झाली किंवा हत्या झाली त्या टायमिंगमध्ये काही कॉल गेल्याचं, व्हिडिओ कॉल गेल्याचं हाती लागलेलं आहे आणि ते पुरावे आता तपास यंत्रणांनी जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. तपास यंत्रणांनी सुदर्शन घुले आणि आंधळे यांच्यासोबतच 5 मोबाईल हे ताब्यात घेतलेले आहेत आणि या मोबाईलची तपासणी करण्यासाठी फॉरेन्सिककडं हे मोबाईल पाठवून देण्यात आलेले आहेत. मात्र आतापर्यंत CIDच्या किंवा SITच्या हाती जे पुरावे लागलेले आहेत त्यावरून ही सगळी हत्या ही ठरवून केली गेलेली होती आणि त्याच्या पाठीमागं केवळ आपण अपमानाचा बदला घेणं हाच एकमेव उद्देश होता या थिअरीपर्यंत किंवा या निष्कर्षापर्यंत तपास यंत्रणा पोहोचल्याचं सूत्रांनी सांगितलंय. आणि बदला कसला होता? सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सांगळे, आंधळे, चाटे, केदार यांना मारहाण झाली याचा बदला होता का? तर निश्चितपणे त्याचा बदला होता. त्याच सोबत 6 डिसेंबर ज्या दिवशी सुदर्शन घुले, प्रतीक घुले यांना मस्साजोगच्या विंडमिलच्या ऑफिसच्या परिसरामध्ये मारहाण झाली आणि त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला, त्या दिवशी प्रतीक घुलेचा वाढदिवस होता आणि वाढदिवसाच्या दिवशी आपली इज्जत चव्हाट्यावर आणली गेली, आपल्याला मारहाण केली गेली. ही बोच प्रतीक घुले आणि सुदर्शन घुले यांच्या मनाला लागली, अगदी थेट काळजाला भिडली ही गोष्ट. आणि त्या दिवशीपासून संतोषचा गेम करायचा हे त्यांनी ठरवून घेतलेलं होतं. म्हणजे पोलिसांच्या चौकशीमध्ये देखील प्रतीक घुलेनं हे कबूल केल्याचं सांगितलं जातंय की त्याला जी मारहाण झाली किंवा त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी त्याचा जो अपमान केला गेला आणि त्याचा जो व्हिडिओ व्हायरल झाला त्याच्यामुळं प्रतीक घुले हा संतोषला मारहाण करताना याचे कपडे काढा, याला मरुस्तर मारा अशा पद्धतीनं धमक्या देत होता किंवा आरडाओरड करत होता, हे देखील आता समोर आलेलं आहे. एकूणच काय तर या सगळ्या निर्घृण हत्या प्रकरणामागे ज्या पद्धतीनं आका आणि त्याचे साथीदार यांचा हा कट आहे हे स्पष्ट होते, त्याच पद्धतीनं यामध्ये सुरुवातीला व्हिडिओ कॉल किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंग केली गेली नाही असा जो दावा केला जात होता किंवा असं जे सांगितलं जात होतं ते देखील आता कुठंतरी खोटं ठरतंय असं स्पष्ट होतंय. आणि त्यामुळंच आता तपास यंत्रणांनी मोक्कारपंथी नावाचा जो व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्या ग्रुपमधील कुणी कुणी तो व्हिडिओ पाहिला, तो व्हिडिओमध्ये काय दिसत होतं या बाबतीत चौकशी करण्याची सुरुवात केलेली आहे. आता ही चौकशीची कक्षा ही अधिक विस्तारात जाणार आहे. यामध्ये ज्यांच्या ज्यांच्यावर संशय आहे त्या सगळ्यांना SIT आणि CIDच्या चौकशीला सामोरं जावं लागणार आहे. त्याचसोबत वाल्मिक कराडने सरेंडर करताना ज्या शिवलिंग मोराळे यांची गाडी वापरली होती, तसेच त्यांच्यासोबत जे 2-3 लोक CIDच्या पुणे येथील ऑफिसमध्ये पोहोचलेले होते त्या सगळ्यांची देखील चौकशी केली जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये मोठे ट्विस्ट येत आहेत. ही मर्डर मिस्ट्री अधिकच रहस्यमय होताना दिसते आहे. संतोष देशमुखचा खून हा केवळ अपमानाचा बदला घेण्यासाठी, आम्हाला जे मारलं तर आम्ही आयुष्यभराची अद्दल घडवू यासाठीच केला गेल्याचं आतापर्यंतच्या तपासात तरी उघड होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की या वेळी व्हिडिओ रेकॉर्डिंग केली गेली, व्हिडिओ कॉल केले गेले आणि हे सगळं आता CIDच्या आणि SITच्या हाती लागल्यामुळं हे जे काही कृष्णा आंधळे असेल किंवा सांगळे असेल किंवा सुदर्शन घुले असेल, प्रतीक घुले असेल, केदार असेल, विष्णू चाटे असेल, हे लोक एवढ्या लवकर या खुनाच्या प्रकरणामधून बाहेर पडतील अशी शक्यता दिसत नाहीये. आणि आता त्यांच्यावर मोक्का लावल्यामुळं ते बिनभाड्याच्या खोलीत अगदी 5-10 वर्षासाठी गेले हे धरून चालायला हरकत नाही. याच सोबत आणखी काय काय तपास पुढे येतोय, तपासामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टींचा उलगडा होतोय यावर न्यूज अँड व्ह्यूजचं लक्ष असणारच आहे. तोपर्यंत न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.